मी देखील टोपण नाव घेतलेलं होतं. सत्यकाम या टोपण नावाने भल्या भल्यांच्या टोप्या उडवण्यासाठी जयवंत दळवी यांनी ललित मासिकामध्ये मला ती संधी दिलेली होती. आणि जवळजवळ 27 लेख लिहिल्यानंतर मला नंतर कळलं की मला प्राध्यापकीमध्ये यायचं आहे, तर ज्यांच्या टोप्या उडवल्या त्याच पुढे परीक्षक म्हणून असणार एक्सपर्ट, आणि त्याचा तोटा मी आयुष्यभर भोगला. <laughs> तेव्हा जे टोपण नाव घेतल्याचा आनंद आणि टोपण नाव घेतल्याचं जे दुःख असतं ते तुमच्याचप्रमाणे मी देखील अनुभवलेलं आहे. आपण समविचारी आहोत एवढंच मला सांगायचं आहे. त्याच्यानंतर मला महेशने एके दिवशी फोन केला आणि म्हणाले की माझा जहर माया नावाचा काव्यसंग्रह आहे, त्याच्यावरती तू बोललं पाहिजे. आता काही मित्र असे असतात की ते नाही म्हणताच येत नाही ना, आणि त्यांनी म्हटल्यानंतर ती आज्ञाप्रमाणे म्हणून मी इथे आलेला आहे. आणि जहरनामा हे माया हा काव्यसंग्रह मी पुन्हा पुन्हा वाचलेला आहे. आणि माझ्या लक्षात आलं की ही जी कवी मंडळी असतात ती शब्दात पकडता येत नाही. पुष्कळ वेळा महेशची कविता आपल्याला कळले असं वाटतं आणि ती कळते असं म्हणता म्हणता ती आपल्या हातातून कधी निसटते, आपल्याशी ती झिम्माच खेळू लागते. अशा प्रकारचा हा कवी आहे. त्याने ज्ञानोबापासून विनोबा आणि विनोबापासून आणि पुढच्या काळातील सगळे कवी अभ्यासलेले आहेत. मराठी काव्य प्रकारांवरचा त्याचं भान सूक्ष्म आहे आणि त्यामुळे एखादा विषय त्याच्या मनात रुंजी घालायला लागला की तो ज्या पद्धतीने आपल्या कवितेतून मांडतो, आपण आवाक होऊन पाहतो की तो कोणत्या पद्धतीने त्याला हे करतो, ते करतो. एका बाजूला मगाशी मी म्हटलं तशी संत साहित्याची परंपरा आणि दुसऱ्या बाजूला कोकणी परंपरा ती देखील तो विसरलेला नाही. ते एक विलक्षण भान तो घेऊन आलेला आहे आणि या विलक्षण भानामध्ये मग तिथे सगळंच तो घेऊन आलेला आहे आणि ते फक्त आपण टिपत जायचं, पाहत राहायचं आणि अचंबित व्हायचं. अरे, जो तुमच्या आमच्या बरोबर तास दोन तास एकत्र असतो, इतका खेळीमेळीने बोलत असतो, तुम्हाला आम्हाला काही नवीन गोष्टी शिकवत असतो आणि नवीन प्रकारच्या काही विचार ठिणग्या देत असतो, तो हाच का महेश? त्याची चिंतनशील वृत्ती, चिकित्सक वृत्ती, समाजाकडे बघण्याची, राजकारण्यांकडे बघण्याची, साहित्याकडे बघण्याची, साहित्यातल्या गटागटांसंबंधीची त्याची जी वृत्ती आहे ना, ती अतिशय धारदार आहे आणि टोकदार आहे आणि ती तुम्हाला विलक्षण असं वेगळं काहीतरी जाणवून देत असते. पण हा जो कविता लिहितो तो ती कविता समजून आपण घेऊ लागलो तर काही समीक्षक असं म्हणतात की कशाला समजवायची कविता, काय समजण्याची गोष्ट आहे, कविता वाचायची आणि सोडून द्यायची.
पण आम्हाला जुन्या परंपरेने शिकवलेलं आहे की ते कवितेचा अर्थ पाहायला पाहिजे, त्याच्यातली शब्दरचना समजावून घेतली पाहिजे, कवीनं जी गिमिक्स केलेली आहे ती गिमिक्स आपण अनुभवलेली पाहिजे. आणि ज्या जीवन सत्याचा तो जो प्रत्यय देतो तो प्रत्यय कसा आहे त्याच्याबद्दलचं त्याने आपल्याला जी जाणीव करून दिलेली असते ती समजून घ्यायला हवी. तर या पद्धतीने मी जेव्हा विचार करतो तेव्हा लक्षात येतं की हा मर्ढेकरांच्या पुढे जातो. मर्ढेकरांनी नुसतं म्हटलं शब्द हे ॲटम आहे, आणि नवसमीक्षा सांगते की बाबा त्याच्यामध्ये फोरग्राउंडिंग असतं आणि अमकं असतं आणि तमकं असतं. हा प्रत्यक्ष शब्दच कॉईन करत जातो ना, नवीन दोन्ही शब्द आपल्याला वाटतात ते आपल्या परिचित शब्द आहेत, पण ते असे जोडतो आणि त्याच्यातून एक वेगळा अर्थ निर्माण करतो आणि त्यामुळे आपण अस्वस्थ होतो. त्याच्यातलं पहिलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या कविता संग्रहाला जे त्याने नाव दिलेलं आहे ते नाव असं आहे, त्याच्यात जहर आहे आणि माया आहे. हे दोन परस्पर विरोधी अशा प्रकारच्या ह्याचं त्यांनी मिश्रण केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पुराण कथांचे संदर्भ सापडतील, त्याच्यामध्ये समकालीन राजकीय भाष्य दिसेल, त्याच्या हायकूमधून जीवनाचा मथितार्थ तुमच्यापर्यंत येईल, त्याच्यामधलं ते फांदीचं प्रेम पुन्हा पुन्हा येतं, कधी ते दुःखद असतं, कधी सुखद असतं, ते भावनात्मक असतं, कधी त्याचे शब्द मधु मुलायम नाजूक होतात आणि तुमच्या काळजाला भोकं पाडतात, आणि कधी ते तुम्हाला अस्वस्थ करतात, कारण डाग आणि तो प्रेमानुभव उत्कट गहिरा प्रेमानंतर त्यांनी दिलेला असतो. आणि म्हणूनच म्हणतो हा कवी एकाच वेळी हातात सापडणार आहे आणि हातातून कधी निसटतो हे आपल्याला कळतही नाही असं आहे.